प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे काय असतं? प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम नेमकं काय असतं? गोळ्या आणि प्रार्थनेचं प्रेम असतं. छान अनुभवायला मिळणार नवीन आयुष्य. आणि याच्या आधी जे करत होतो ना ते मेहनत करत होतो, कारण स्वतःला मी घडवत होतो.
माझ्या आई वडिलांनी जेव्हा मला म्हणजे प्रत्यक्ष जेव्हा बघितलं, अगोदर तर त्यांना विश्वास झाला नाही. हा, ते बोलले हा तूच आहे का, तुझ्यासारखा दिसतो.
आतापर्यंत याची वाट पाहिली नऊ वर्ष. मला माहिती नाही कोण एवढं थांबेल की नाही आताच्या जनरेशन, कारण क्विकली यश पाहिजे असतं त्यांना.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. Majhi Prarthana हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि या चित्रपटात पप्या ही भूमिका ज्यांनी साकारली ना ते माझ्यासोबत आहे. कसे आहात?
एकदम मस्त मजेत.
येस, नमस्ते.
नमस्कार.
पण आता काय सांगणार की एकंदरीत चित्रपटाची कथा एकदम वेगळी आहे, त्यात कॅरेक्टर एक वेगळं आहे आणि आम्ही तुमचं कॅरेक्टर बघतोय, अ, जे ट्रेलरमध्ये पाहिलं ते गवताहून पळणं किंवा ते अ, जेव्हा दरवाजा ठोकला जातो तेव्हा ते घोंगडी घेऊन उभं राहणं, हे सगळं खूप कमाल दिसतंय. काय सांगणार आहे पहिले कॅरेक्टर नेमकं काय आणि कसं आहे?
माझं कॅरेक्टर हे तुम्ही माझ्या माझी आवडणारी मंग्याची बायको ऍक्च्युली त्याच्यामध्ये पाहिलंच असेल, त्यामुळे जास्त काही अं, बोलू शकत नाही, कारण तुम्ही नऊ मेला चित्रपट रिलीज होतो, त्यामुळे थिएटर थिएटरमध्ये जाऊन बघा की नक्की कॅरेक्टर काय आहे. कॅरेक्टरसाठी खूप मेहनत घेतली. अं, ते पाठी वळणं तुम्ही गाण्यात बघितलं असेल का उड्या मारताना, ती मेहनत म्हणजे खूपच घेतली ऍक्च्युली, आणि ते जमत नव्हतं, तीन चार वेळेला असं झालं. आणि अं, सकाळी ठाण्यात सर बोलवायचे, सकाळी पाच वाजता मी यायचा अं, एक प्रॅक्टिस करायला. अं, ती प्रॅक्टिस करून करून ती मुवमेंट झाली आणि छान वाटतंय आज चित्रपट रिलीज होतोय. आपल्या रसिक मायबाप त्यांची दाद मिळावी अशी सदिच्छा. बस.
पण आता त्यांचा कॅरेक्टर ऐकला तर तुमचं तर कॅरेक्टर खूपच वेगळंच आहे. एकदम Upendra Limaye सरांना एकदम अपोज करणार आहे, त्यांच्या अगेन्स्ट उभा आहात. कसं वाटलं आणि कसं होतं जो पहिला सीन जेव्हा उपेंद्र सरांसोबत तो सीन शूट करण्याची वेळ आली?
मॅडम आता खरं सांगू का, माझा जेव्हा सीन होता त्याच्या अगोदर सरांचा एक सीन झाला आणि जे को स्टार होतं शी वॉज लिटरली क्राईंग की मी नाही करू शकत त्यांच्याबरोबर परफॉर्म. आणि मी कन्सोल करायला गेलो, अरे जाऊ द्या जाऊ द्या, काय नाही काय नाही. आणि थोड्या वेळानंतर क्लिक झालं, अरे who am I consoling, next shot माझा आहे, माझी दशा तीच होणार आहे. हा, पण तरी फिंगर्स क्रॉस, नायर सरांकडे बघितलं, देवाचा आशीर्वाद घेतला आणि उपेंद्र सरांनी इतकं कम्फर्टेबल केलं ना. पहिलं म्हणजे मला वाटलंच देखील नाही की म्हणजे आपल्याला is multiple national award winner, multiple award winner, Forbes twenty five listed मध्ये परफॉर्मर आहेत जोगवासाठी. पण जेव्हा सोबत जेव्हा काम करताल ना तेव्हा तुम्हाला वाटणार देखील नाही की सर म्हणजे एवढे फ्रेंडली आहेत. तुम्हाला कळणार देखील नाही की तुम्ही ऍक्च्युली ऍक्टिंग करताय. You feel असे की तो, अं, एक दोन लाईन्स आहे, हे बोललं, झालं. He made us so comfortable and I am like seriously very much thankful to Upendra sir. Thank you, thank you.
पण आता मी हेच विचारते की आपण जेव्हा या फील्डमध्ये येतो ना तेव्हा खूप खडतर प्रवास असतो. पहिले नाटक केलं, नंतर नृत्यात काम केलं आणि आता जेव्हा चित्रपटात त्याच्या मधल्या काळात वेल्डिंगचं काम करणं, हे सगळ्यांनी जेव्हा आपल्याला फोन येतो या कामासाठी आणि असं होतं की आपल्याला एक ड्रीम प्रोजेक्ट मिळतोय, कसं वाटतं आणि काय फिलिंग होतं आणि त्या कामाचा अनुभव कसा?
हा, छान होता, खूप अं, बरं वाटतंय, कारण त्यामुळे लक्झरी लाईफ जगायला मिळणार मिळणार आता मलाच नाही तर अं, माझ्या आई वडिलांना सुद्धा. त्यामुळे अं, काय सांगू, खूपच छान जाम मजा वाटते, ज्या छान अनुभवायला मिळणार नवीन आयुष्य. आणि याच्या आधी जे करत होतो ना ते मेहनत करत होतो, कारण स्वतःला मी घडवत होतो. कारण आता चित्रपटात या सृ- सृष्टीत यायचं म्हटलं आणि मेन म्हणजे टिकणं हे गरजेचं होतं आणि त्यासाठी मी तू स्वतःला तयार करत होतो. आणि त्यासाठी तयारी जी लागते ना ती जवळजवळ अं, मातीतल्या कलावंतांना कसा असतो त्याप्रमाणे मी स्वतःला जेवढे घडवता येईल ना तेवढे घडवत होतो. आणि हा प्रोजेक्ट इथपर्यंत आणण्यासाठी जे पद्मराज नायर सरांनी मेहनत घेतली, बॉडी ट्रान्सलेशन हा पार्ट आहे वेगळा, पण अं, कुणी आजपर्यंत केलं नसेल मराठी सृष्टीत आणि ते आम्हाला आम्ही आमच्याबरोबर ते का करायला मिळालं, त्यामुळे खूप बरं वाटेल, छान वाटतंय. <laughs>
पण जसं आता म्हणालात की आई वडिलांना पण लक्झरी लाईफ ती जगायला मिळणार आहे, तर जेव्हा त्यांनी हा टीजर बघितला किंवा आता ट्रेलर पाहिला, त्यांचे रिएक्शन्स काय होते?
ऍक्च्युली सांगायचं झालं ना, मी एस आर एम फिल्म स्कूलमध्ये ऍडमिशन घेतलं ना, त्या त्याच वेळी माझे वडील अभिमानाने सांगू लागले होते की माझा मुलगा चित्रपटात काम करणार. आजही माझ्या गावी माझा सत्कार केला नाही माझ्या आई वडिलांचा पण, त्यामुळे बाप म्हणजे बापच कडक, म्हणजे सांगूच शकत नाही अशा होते. आताच थोडा वेळ कॉल आलेला, पण काही कारणास्तव आई बाबा नाही येऊ शकले, सो खूप मिस करतोय त्यांना.
तुम्ही काय सांगणार की एकंदरीत उपेंद्र सरांसोबत जेव्हा आई बाबांनी बघितलं आणि घरच्यांनी बाकीच्यांनी बघितलं तेव्हा काय प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत?
मॅडम, हे माझ्यासाठी आहे ना एक म्हणजे एक वंडरलँड सारखं झालेलं आहे. थोडक्यात म्हटलं तर मी एकदम सामान्य व्यक्ती आहे, म्हणजे एकदम सामान्य महाराष्ट्रीयन व्यक्ती आपण बोलतो तसा. मी कधीच एक्सपेक्टेड नव्हतं. हे नायर सरांमुळे सर्व काही झालेलं आहे. हे आजपर्यंत जेवढं पण आहे ना, माझ्या कॅरेक्टरची कॉन्ट्रीब्युशन पण आहे ना, ही माझी झिरो आहे खरं म्हटलं तर. जे केस, जे लुक, जे तुम्ही जे काय बघताय, it's only because of Nair sir. Hats off to him. आणि मला एवढ्या मोठ्या ऍक्टरच्या सोबत उभं ठेवणं फक्त उपेंद्र सरच नव्हे, पण D O P, top Malayalam D O P, वरतून आर्ट डिरेक्टर कुठले, स्लमडॉग मिलियनरचे आर्ट डिरेक्टर, वरतून त्याच्या बाजूला म्हणजे direction team Zeher one, Zeher two, Zeher three याचे डिरेक्टर. आता तुम्ही विचार करा, एवढ्या मोठ्या लोकांसोबत सरांनी मला बसवलं, तर हे पूर्ण कॉन्ट्रीब्युशन मी नायर सरांनाच देतो. आणि माझ्या आई वडिलांनी जेव्हा मला म्हणजे प्रत्यक्ष जेव्हा बघितलं, अगोदर तर त्यांना विश्वास झाला नाही. हा, ते बोलले हा तूच आहे का, तुझ्यासारखा दिसतो, हा हा तूच आहे का? मी बोललो अरे मीच आहे. मग आणि आता तर फिंगर्स क्रॉस, खूप हॅपी आहे मॅडम. हा, let see याच्या पुढे आता काय म्हणजे चांगलंच होणार आहे.
पण नायर सरांनी तुम्हाला घडवलं असं तुम्ही जे मगासपासून बोलतात, आज जर मी त्यांना thank you बोलायचा एक चान्स दिला तर प्रेक्षकांसमोर त्यांना thank you काय म्हणू?
मी thank you बोलेन अं, <laughs> कुठला शब्द म्हणजे श- माझ्याकडे thank you बोलायला शब्दच नाही, कारण अं, मी नमनापासून सुरुवात केली.
कळालं ना मॅडम?
कोकणची लोककला अभिमान आहे, त्या कलेतून, मातीतल्या लोककलेतून मी आज चित्रपटसृष्टीत पदार्पण करतो आणि तिथून जी स्वतःला ग्रोथ करत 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 गेलो आणि सरांनी सांगितलं एक की अं, एक चित्रपटात काम करायचं माझ्या, आणि तेव्हापासून मी आत्तापर्यंत दोन हजार अठराला सांगितलं की पहिला चित्रपट तुझ्या म- तुला घेऊन मी करतोय आणि आतापर्यंत याची वाट पाहिली नऊ वर्ष. मला माहिती नाही कोण एवढं थांबेल की नाही आताच्या जनरेशन, कारण क्विकली यश पाहिजे असतं त्यांना. पण अं, मस्त वाटतंय, छान वाटतंय. Thank you so much he luxury life दिल्याबद्दल. <laughs>
मॅडम सेम, म्हणजे थोडक्यात म्हटलं तर म्हणजे thank you बोलण्यासाठी शब्दच भेटणार नाही, कारण का मी सरांचे पाय धुवून देखील प्यालो ना तरी तेही कमी आहे. आज मी जे काय मी आपल्यासोबत जे उभं आहे, जे मी म्हणजे माझं संभाषण होत आहे, it's only because of Nair sir. तर याच्या पुढे एवढं सांगू इच्छितो की मी कुठेही जाईन, नायर सरांचं नाव घेतल्याशिवाय जाणार.
पण majhi prarthana हा तुम्ही एक वेगळी लव्ह स्टोरी घेऊन आलात प्रेक्षकांसमोर. आता याच लव्ह स्टोरी बद्दल जर प्रेक्षकांना अपील करायचं असेल तर काय करा?
करा.
अपील करायचं म्हणजे आजपर्यंत मराठी सृष्टीमध्ये अशी प्रेम कहाणी म्हणजे अशी लव्ह स्टोरी आपण कधीच बघितलेली नाही. अकल्पनीय प्रेमकथा आणि इतके म्हणजे छान अशी म्हणजे कोरलेल्यासारखी आणि न विसरणारी प्रेमकथा जर आपण बोलू शकतो पुढच्या पंचवीस ते पन्नास वर्षापर्यंत, तरी ती majhi prarthana. बघायला विसरू नका, नऊ मे, येता नऊ मे, हम्म, majhi prarthana.
याच्यावर मी एक लाईन ऍड करू शकतो. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे काय असतं, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम नेमकं काय असतं, गोळ्या आणि प्रार्थनेचं प्रेम असतं, हे तुम्ही नऊ मेला थिएटरमध्ये जाऊन बघा.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.